युवराज भीमराव जाधव यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यासमोर या ठिकाणी उभा आहे. मला याची जाणीव आहे की अनेक जणांना स्वागत करायचं आहे, परंतु 5 सभा आहेत आणि उमेदवार अर्धा तास जरी उशिरा झाला तर त्याचं ब्लड प्रेशर वाढायला लागतं. मित्रो, लोकसभेच्या या रणधुमाळीमध्ये कुठला उमेदवार कुठे जातोय, कुठला उमेदवार कुठल्याच पक्षामध्ये जातोय याची आपण असणारं कसरत या मतदारसंघामध्ये पाहिली. अनेक जण येऊन वंचित आमच्याबरोबर आली नाही म्हणून असं सांगत होते. मी त्यांना असं म्हणत होतो की अनेक मतदारसंघामध्ये आपल्याकडे उमेदवार नाही. तेव्हा आम्ही लढलो आणि आमचा 25 वर्षाचा हेका आहे, म्हटलं हे सोडून द्या, नवी आघाडी केलेली आहे. तेव्हा आपण असा एक नवा खेळ सुरुवात करू, या ठिकाणी नवी समझोता सुरुवात करू. पण जिथे हेका झाला तिथे लक्षात आलं माझ्या तिथे लक्षात आलं की यांचं शेवटपर्यंत भांडण चालणार राहणार. आणि म्हणून बघत असाल की मुंबईसारख्या शहरावरती सुद्धा अजून यांच्या असणाऱ्या जागेच्या संदर्भात निश्चित नाही अशी असणारी परिस्थिती आहे. एका बाजूला भारतीय जनता पक्षासारखा पक्ष की जो ह्या देशाचा नक्षा बदलायला निघालेला आहे, हे माझे शब्द नाही तर निर्मला सीतारामन या अर्थमंत्री आहेत, त्यांचे असणारे पती आहेत, त्यांचं नाव आहे परकला प्रभाकरन. यांची 12-13 दिवसा अगोदर यूट्यूबवरती एक मुलाखत आहे. तेही विद्वान आहेत, अर्थशास्त्राचे विद्यार्थी आहेत. त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी म्हटले तेच मी आपल्याला सांगतो. त्यांनी असं म्हटलं की पुन्हा 5 वर्ष भारतीय जनता पक्षाला दिली, भारतीय जनता पक्षाला दिली तर देशाचा नकाशा बदललेला आहे. दुसरं जे आहे ते या ठिकाणी लोकशाही संपलेली असेल आणि हुकुमशाह निर्माण झालेला असेल. तिसरं जे आहे ते संविधान बदलल्या जाईल, का हुकुमशाह आणायचा असेल तर संविधान बदलल्या जाईल. आणि त्याच्यापेक्षा असताना त्यांनी एक भयानक गोष्ट त्या ठिकाणी असताना सांगितली आणि ती म्हणजे जे मणिपूरमध्ये घडलं, मैती आणि कुकी, एक हिंदू आणि एक ख्रिश्चन, अशा रीतीच्या ज्या जमाती आहेत त्या जमातीच्या दंगल जी झाली, अशी दंगल भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही हा इशारा त्यांनी दिला येत होतो. परंतु या सगळ्यांना आपण सांगत होतो की बाबा जे अहवाल आले ते पहिल्यांदा वाचा. ही परिस्थितीकडे आपण वळतो. मोदी हा असणारा देशाला आर्थिक दृष्टिकोनातून संकटामध्ये उभा करतोय. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने असणाऱ्या मुसलमानांची हत्या करण्यात आल्या, त्याचा व्हिडिओ करण्यात आला, लोकांमध्ये प्रसारित करण्यात आला आणि एका प्रकारे भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलं. ही नवीन प्रथा नाही. हिटलर ज्यावेळेस लोकशाहीच्या माध्यमातून हिटलरशाहीकडे गेला, त्यांनी सुद्धा हीच पद्धत वापरली होती. लोकशाहीमध्ये दहशत निर्माण करण्याची प्रथा त्यांनी वापरली. देशाला आतून खोकलं करण्याचं कामकाज त्यांनी केलं. मी आज इथला असणारा सेना, उद्धव ठाकरेंची सेना स्वतःला असताना आम्ही विरोधी पक्ष आहोत, बीजेपीच्या विरोधात आहोत म्हणून सांगायला लागलेत. मी जी माहिती देतोय ती माहिती तुमच्याकडे आहे, माझ्यापेक्षा नाही आहे. तुमचीच माणसं त्या सभागृहामध्ये होती, पण जे सभागृहामध्ये आले ते बाहेर काढायला ह्यांची हिंमत नाही, ताकद नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. माहिती काय आलेली आहे? माहिती ही आलेली आहे की मोदी ज्यावेळेस 2014ला पंतप्रधान झाले, मोदी 2014ला ज्यावेळेस पंतप्रधान झाले त्यावेळेस देशावरती 100 रुपयातलं 26 रुपये कर्ज होतं. 100 रुपयातलं 26 रुपये कर्ज होतं. आज इलेक्शन आल्या 10 वर्ष झालेली आहेत. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी सरकारने असणारं कर्ज 24 रुपयावरनं हे 100 रुपयातले 84 रुपये तिथले केले, 84 रुपीज केलेले आहेत, अशी परिस्थिती आहे. जागतिक बँकेचा सुद्धा अहवाल त्याच्यावरती आला आणि जागतिक बँक असं म्हणतंय की 2026ला जे आर्थिक मिसमॅनेजमेंट चाललेली आहे, गैरव्यवहार चाललेला आहे, त्याच्यामुळे 2026ला भारताला 100रातले 96 रुपये, 96 रुपीज हे असताना कर्ज होणार आहे अशी परिस्थिती आहे. देश चालवायला फक्त 4च रुपये शिल्लक राहणार आहेत अशी परिस्थिती आहे. देशाची अर्थव्यवस्था आणि कुटुंबाची अर्थव्यवस्था फार वेगळी नाही, दोन्ही सारखेच आहेत, दोन्ही असणारे सारखे आहेत. आपल्याला महिन्याला 20,000चा पगार असेल तर आपल्याला बँकेकडे गेलो तर 12,000चं कर्ज मिळतं. ते 12,000चं कर्ज फेडलं नाही तर ते 15,000 होतं, 16,000 होतं. 20,000तले 16,000 घेतले, 4,000 राहिले तर खर्च घर चालू शकतो का आपण? 4,000मध्ये आपण असणारा घर खर्च चालू शकतो का? तर नाही. तीच परिस्थिती मोदींनी आलेली आहे. त्यांनी जो मार्ग स्वीकारला तोच मार्ग हे सरकार आपल्याला असणारं समजवतंय, समजावून सांग. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, आपण असणाऱ्या पूर्वजांचं सोनं असेल, नाणं असेल, चौका असेल, हे आपण वाचून ठेवतो की न ठेवतो?
हे आपण त्याचं जतन करतो की न करतो? तर करतो. का करतो आपण? तर दोन गोष्टीमुळे. एक तर हे माझं पूर्वजांचं आहे, त्याच्याबद्दलची एक भावना अडकलेली आहे. ते भावना जपण्यासाठी आपण त्याला जपतो. दुसरं कारण त्याच्यामध्ये आहे की अडचणीचा काळ आला, अडचणीचा काळ आला तर आपल्याला असणारं याचा उपयोग करता येतो अशी असणारी परिस्थिती, याचा उपयोग करता येतो अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु पूर्वजांचंच आपल्याकडे शिल्लक काही राहिलं नाही, वाडवडिलांचं आपल्याकडे काही शिल्लक राहिलं नाही, तर आपली परिस्थिती काय? तर आपली परिस्थिती, सावकार कर्ज घेतल्यानंतर तो म्हणतो परतफेड करता येत नाही, मग मी जे सांगतो ते लिहून दे, अशी असणारी परिस्थिती. मित्रो, जी पुंजी आहे, बाबासाहेब असं म्हणाले होते की हा जो राजकीय डोलारा आहे, राजकीय सार्वभौम देशाची जी आहे, ही राजकीय सार्वभौम टिकवायची असेल, जगामध्ये इज्जतीने राहायचं असेल, जगामध्ये मान आणि सन्मानाने जगायचं असेल, तर देशाला आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत असलं पाहिजे, आर्थिक दृष्टिकोनातून मजबूत असलं पाहिजे. आणि भारताचा आर्थिक कणा हा हे नवरत्न आहेत, हे आपण असताना लक्षात घ्या. आज तीच परिस्थिती मोदींनी आलेली आहे आणि म्हणून त्याचं मोदींचं उत्तर काय? तर मोदींचं साधं सुद्धा उत्तर आहे, दारुड्याची जी वृत्ती आहे, दारुड्याची जी वृत्ती आहे तीच वृत्ती मोदीने स्वीकारली. दारुड्याची वृत्ती काय? तर बायकोच्या अंगावरचं मंगलसूत्र विकायचं, घरातली भांडी विकायची, घरातलं असणारं सामान विकायचं, का दारू प्यायची आहे. नाही मिळालं तर घर विका आणि दारू प्या आणि स्वतःला असणारा उघड्यावरती आणा, अशी परिस्थिती. मोदीने सुद्धा तोच फॉर्म्युला स्वीकारला. मोदी आता काय म्हणतात की शासनाचा यंत्रणा आम्ही कमी करणार आहोत, खाजगीकरण करणार आहोत. म्हणजे काय? सरकारचे जे नवरत्न आहेत, मग ते ऑइल कंपन्या असतील, त्यामग असणारा आयर्न ओरच्या कंपन्या असतील, एअर इंडिया तर अगोदर विकून टाकला अशी असणारी परिस्थिती आहे. हे सगळे नवरत्न विकून टाकायचे आणि त्यातून येणारा जो आहे तो पैसा चालवायचा अशी असणारी परिस्थिती. नवरत्न विकायला निघालेले आहेत. पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांनी असणारे नवरत्न विकले तर आर्थिक कणा राहणार आहे का? आणि कणा नसणारा माणूस ताठ राहतो की वाकतो? कणा नसणारा माणूस ताठ राहतो की वाकतो? मग आपल्याला सुद्धा जगापुढे वाकावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून निर्मला सीतारामनचे असणारे पती जे आहेत ते म्हणतात भारताचा नकाशा बदललेला असेल. तुमच्या ताटपणा मान नसेल आणि तुम्ही वाकणारच असाल तर तुम्हाला तोडायला, फोडायला, झोडायला वेळ लागत नाही अशी असणारी परिस्थिती.